आपण बघत असाल तर आमच्या डोंबिवलीकरांसाठी एक भावनिक विषय आहे. डोंबिवलीचे तीन होतकरू, आमच्या डोंबिवलीतले तीन व्यक्तींचा मृत्यू पहलगामच्या हल्ल्यामध्ये झाला. त्याच्यानंतर भारत आणि पाकिस्तानचं जे युद्ध झालं त्याच्यामध्ये मोदीजींनी एक घोषणा केली होती की पाणी और खून एक साथ नहीं बह सकता. आणि आज आपण त्याच पार्श्वभूमीवर एक क्रिकेटचा सामना भारत आणि पाकिस्तानमध्ये खेळतोय, तर क्रिकेट और खून भी एक साथ नहीं बह सकता अशी आमची भावना आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज या सामन्याचा आम्ही निषेध करतो आणि ते निषेध करण्यासाठी आज हे सिंदूरच्या डब्या पूर्ण देश महाराष्ट्रामधून पंतप्रधान मोदीजींच्या कार्यालयाला आम्ही पाठवतो आहे आणि आम्ही या सामन्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय. आज आमच्याबरोबर इथे मनसेचे पदाधिकारी देखील आहेत, कारण हा विषय कोणा एकट्याचा नाही, हा विषय भावनांचा आहे आणि आम्ही सगळे एकत्र येऊन या विषयाचा विरोध करतोय.